नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पितृपक्ष सुरू आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अविधवा नवमी म्हणजे काय, अविधवा नव नवमी किंवा आई नवमी कोणाची व कशी करावी, त्याचा श्राद्धाचा मुहूर्त काय आहे, त्याचे नवमी श्राद्धाचे नियम काय आहे, अविधवा नवमीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. सध्या पितृपक्ष सुरू आहे. प्रत्येक घरामध्ये आपल्या पूर्वजांच्या निधनाच्या तिथीनुसार श्राद्ध आणि तर्पण केले जात आहे. पितृपक्षाचा काळ हा केवळ पंधरा दिवसाचा असतो, त्याला पितृपंधरवडा असे म्हणतात. मात्र तरीही या दिवसात सर्वच तिथीच्या पूर्वजांचे श्राद्ध केले जातात. मुख्य म्हणजे या दिवसामध्ये अगदी लहान बाळांपासून ते तरुण, विवाहित, अविवाहित, विधवा, सधवा आदी सर्वांसाठी तिथी असतात. याच पितृपक्षातील अतिशय महत्त्वाची तिथी म्हणजे अविधवा नवमी. या दिवशी ज्या स्त्रिया पती जिवंत असताना निधन झाल्या आहेत, अर्थात सवाष्ण गेलेल्या स्त्रियांचे श्राद्ध केले जाते. याला आई नवमी असे देखील म्हणतात. पितृपक्षातील नवमी तिथी किंवा अविधवा नवमी नवमीला मोठे महत्त्व आहे. ही जी अविधवा नवमी आहे तर ती यंदा म्हणजेच सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवमी श्राद्ध अर्थात अविधवा नवमी श्राद्ध केले जाणार आहे. मातृनवमी ही भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या नवव्या तिथीला येते. या दिवशी परिवारातील विवाहित महिला ज्या सवाष्ण म्हणून मरण पावलेल्या त्या महिलांसाठी पिंडदान केले जाते. त्यांच्या नावाने पित्रे घातले जातात. अविधवा नवमीला ब्राह्मण मुतायदे भोजन खाऊ घातले जाते. अन्नदान केल्यानंतर ब्राह्मणांना दक्षिणा दिली जाते. याला मातृनवमी श्राद्ध म्हणतात. याला नवमी श्राद्ध आणि अविधवा श्राद्ध असेही म्हणतात. पती जिवंत असताना ज्या स्त्रीचे निधन होते तिच्या शांतीसाठी केलेल्या श्राद्धाला अविधवा नवमीचे श्राद्ध असे म्हटले जाते. शवासना स्त्रीला मरण प्राप्त झाल्यानंतर तिच्यासाठी मुलांनी किंवा तिच्या पतीने पितृपक्षातील नवमी तिथीमध्ये पावरणाविधीने अविधवा नवमी श्राद्ध करण्याबद्दल आपल्या शास्त्रात सांगितलेले आहे. शवासना म्हणून मरण आल्यानंतर त्या स्त्रीची गणना सधवा म्हणून होते. तिच्या पतीचे निधन झाल्यानंतर ती देखील सधवाच असते. सवाष्ण स्त्रीचे निधन झाल्यानंतर पितृपक्षातील अविधवा नवमी तिथीला तिचे श्राद्ध तिचा पती अथवा तिचा मुलगा करू शकतात. मुलाची मुंज झालेली नसली तरी त्याला हे श्राद्ध करण्याचा अधिकार दिला आहे.
पतीच्या निधनानंतर मुलं हे श्राद्ध करू शकतात, तर मुलाच्या निधनानंतर त्याच्या मुलाला आपल्या आजीचे श्राद्ध केले नाही तरी चालते. या दिवशी मृत व्यक्तीचा आवडता किंवा घरातील परंपरेनुसार स्वयंपाक करून सवाष्ण जेवू घातले जाते. तिला साडी, ब्लाऊज पीस, कुमकुम, आरसा आणि फुले दिली जातात. तिची ओटी भरली जाते. तर मातृनवमीला म्हणजेच आई नवमीला काय करावे? आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठून आंघोळ करायची आहे. नंतर दक्षिण दिशेला टेबलावर पांढरी चादर पसरून मृत कुटुंबातील सदस्याचा फोटो ठेवायचा आहे. त्याला हार घालायचा आहे. गुलाब अर्पण करायचे आहेत. फोटोसमोर तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यात काळे तीळ टाकायचे आहेत आणि विधीप्रमाणे आपल्याला श्राद्ध करायचे आहे. पाहुणे पा प्राणी पक्षी यांना अन्नदान करायचे आहे. अविधवा नवमी श्राद्ध कर्म फक्त महिला पितरांसाठीच केले जाते. जर कोणत्याही कारणास्तव एखादी व्यक्ती अविधवा नवमी तिथी विधी करण्यास चुकली तर श्राद्ध महालय अमावस्येला देखील करता येते. अविधवा नवमी हा जो सण आहे हा अशा विवाहित महिलांना समर्पित आहे ज्याचे पतीपूर्वी मृत्यू झाले आहे. म्हणून अविधवा नवमी हा विधुरांच्या नंतरचा दिवस आहे. या दिवशी हिंदू देवतांची पूजा करण्याऐवजी धुरीलोचन सारख्या देवतांची पूजा केली जाते. धुरी या शब्दाचा अर्थ धूर असा होता, तर हिंदीमध्ये लोचन म्हणजे डोळे असा होतो आणि या धुरामुळे या देवतांचे डोळे अर्धे बंद राहतात. अविधवा नवमीला या भक्त देवतांना आवाहन करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी पूजा केली जाते. पितृपक्षामधील प्रत्येक तिथीला महत्त्व आहे. पितृपक्षात सर्व तिथींचे महत्त्व असले तरी यातील काही तिथी फार महत्त्वाच्या आहेत. या तिथींना पितरांसाठी श्राद्ध किंवा तर्पण केल्यास त्यांचा विशेष आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. यातच अविधवा नवमी श्राद्धाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मातृनवमीच्या दिवशी ज्या मातांची मृत्यू तारीख आपल्याला माहीत नाही त्यांचे श्राद्ध देखील केले जाते. नवमी तिथीला मृत्युतिथीशिवाय मातांचे श्राद्धही करता येते. मातृनवमीच्या दिवशी श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीला सुख, शांती, ऐश्वर्य आणि संपत्ती इत्यादींचे प्राप्त होते आणि सौभाग्य सदैव राहते असे आपल्या शास्त्रात सांगितलेले आहे. आता अविधवा नवमी श्राद्धाला काय करावे आपण पाहूया. या दिवशी घरातील मुलांनी व वधूंनी व्रत करावे, कारण या श्राद्ध तिथीला सौभाग्यवती श्राद्ध म्हणतात. स्त्री पितरांचे श्राद्धविधी दुपारी बाराच्या सुमारास करावे. धार्मिक विधीसाठी तांब्याची भांडी वापरावीत. मृ मृत महिलांच्या श्राद्धाच्या वेळी पंचबलीसाठी नैवेद्य काढावा. या दिवशी सौभाग्याचे दान केले पाहिजे. पिठाचा मोठा दिवा करून तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. श्राद्ध करणाऱ्यांनी या दिवशी भागवत गीतेच्या नवव्या अध्यायाचे पठण करावे. जमल्यास पितृपक्षातील मातृनवमीच्या दिवशी गरीब ब्राह्मण स्त्रीला आदरपूर्वक आपल्या घरी बोलून जेवण द्यावे आणि दान करावे. आता या दिवशी आपल्याला काय करायचं नाही तर या दिवशी आपल्याला कोणत्याही स्त्रीचा अपमान करायचा नाही, ती सवय आपल्याला लावून घ्यायची आहे. याचे आपल्याला शुभ परिणाम मिळतील. या काळात ब्रह्मचर्य पाळावे असे सांगितले जाते. या दिवशी शुभ कार्य टाळावी, तसेच केस कापणे, नख कापणं आणि दाढी करणं टाळावं असं देखील सांगितले जाते. जेवणामध्ये आपल्याला कांदा लसूण वापरायचा नाही. श्राद्धविधी पूर्ण होईपर्यंत अन्न खायचं नाही. कुठलेही अपशब्द आपल्याला त्या दिवशी वापरायचे नाहीत. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अविधवा नवमी म्हणजे काय, ती कधी आहे, अविधवा नवमी कोणाची व कशी करावी, त्याचा मुहूर्त, त्याचे नियम काय आहेत याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.